नकळत जुळली आयुष्याची नाती.
दिसला ग बाई दिसला, मला बघून गालात हसला ग बाई हसला. आ, काय गार हवा आहे. हम्म, अ, अर्धा एक तास पडावं वाटतंय असं. दिसला ग बाई दिसला, मला बघून गालात हसला ग बाई हसला.
आत्माराम काका,
आला बाई बेन लगेच आलाय. च्या मायाला खरोखरच हे बेन मला दिसलं बरं. थोडा आराम.
आत्माराम काका,
हो इकडे या, इकडे ये मी.
तुम्हाला काय काम दिलं तुम्ही? तुम्हाला झाडांना पाणी टाकायला लावलं तर तुम्ही टाकलं का?
अहो उन्हात जर पाणी टाकलं ना ते झाडे जडून जातील. चार वाजता टाकतो ना पाणी.
हा सगळा कचरा तुम्ही तुमच्या पद्धतीने उचलून घ्या. चार वाजता सगळ्या झाडांना पाणी द्या. तुम्ही तुमच्या पद्धतीने काम करा, मी येतो.
हो शेठ या तुम्ही.
अहो काय करताय?
काही नाही, हे पेपर आहे, थोडं चेक करतोय, वकिलांनी ठीक टाईप केले का नाही. बोला, काय बोलता?
काय नाही, हे घ्या, मी मंदिरातून जाऊन आले ना, प्रसाद घ्या.
हम्म हम्म बरं.
अहो घरात खूप शांतता आहे, मुलं कुठे गेली आहेत?
अनु किचनमध्ये आहे. अनिकेत शेताचं काय काहीतरी काम बघतोय, थोड्या वेळात येईल तो पण.
अहो माझा तर उपवास आहे, जेवायला काय बनवायचं तुम्हा तिघांसाठी?
मला आता खास काही भूक नाहीये, थोडी खिचडी केली तर चालेल.
मी सांगते अनघाला बनवायला खिचडी.
अहो ऐकलत का, खिचडीच्या अगोदर जर थोडासा चहा मिळाला तर बरं वाटेल. लेकीच्या हातची खिचडी, बायकोचा हातचा चहा, वा वा क्या बात है, सोने पे सुहागा.
ठीक आहे, मी चहा बनवते आणि अनघाला खिचडी बनवायला सांगते.
ठीक आहे, या. अरे अनु, बघ कोणतरी आलंय.
हो आले आप्पा.
अरे आप्पा आहेत का?
हो आहे नाही.
नमस्कार आप्पा.
नमस्कार वसंतराव, नमस्कार. फार दिवसांनी आले.
काय तुम्हाला तर माझी आठवण येत नाही, मग मी विचार केला जाऊ भेटून येऊ आप्पांना.
अहो वसंतराव, बरं झालं तुम्ही आले. आणि कामाचा व्याप बघा ना एवढा वाढलाय ना की वेळच मिळत नाही. त्यात तुम्ही आले तर ठीक आहे, बरं झालं. अरे अनु, थोडं पाणी आण ना. आणि बघ चहा ठेवायला लावलाय मी, जर तो झाला असेल तर तोही घेऊन ये.
आले.
अहो काय आप्पा, उगीच चहा मागवला, आता जेवणाची वेळ झालेली आहे.
अहो तर मग त्याच्यात काय, स्वयंपाक तर रेडी आहे, पण तुम्हाला लागतंय ते नाहीये बरं का. आपल्याकडे आज साधी खिचडी लावलेली आहे, खायची असेल तर चला बसूया लगेच.
अहो आप्पा, खिचडी असू ते मला काय फरक पडतो, तुमची कंपनी मिळते, अजून काय पाहिजे?
तर मग ठीक आहे. अरे अनु, ताटा लाव, चहा कॅन्सल. चला
चला.
या या वसंतराव या.
अहो आप्पा, तुम्ही काय सध्या जुन्या घरी यायचं सोडून दिलं का काय?
नाही हो वसंतराव, तसं तुम्हाला तर माहिती आहे, हे पोरं लहान लहान होती तेव्हा आम्ही तिथं राहायचोच. पण आता कसं आहे, हे निसर्गाचं आहे ना, मला खूप आवड आहे. आणि शहरामध्ये तसं येतो आम्ही लोक, काही काम असलं तर दोन चार दिवस थांबतो पण. आणि आता ती प्रॉपर्टी पण आम्ही आमच्या बहिणीला देऊन टाकल्यामुळं थोडं येणं जाणं कमी झालंय. पण असं एकदम बंदही नाही केलंय, काही काम पडलं तर आजही आम्ही येतो तिथं.
तसं आम्ही आता व्याप वाढला, मग आबाने जागा घेतली शहरामध्ये. आता मी, किशोर आणि आबा आम्ही आता बंगल्यात शिफ्ट झालो.
हं, कधी?
झाले आता त्याला दोन वर्ष झाले आता.
अरे मला तर माहितीच नाही, मला वाटलं तुम्ही आजही शहरामध्येच राहता.
अहो सॅम गेला यू एसला निघून.
एक मिनिट, श्याम कोण?
अहो माझा मुलगा
तो नील?
नील.
मग त्याला श्याम कसं काय तुम्ही म्हणता?
अहो काय झालं की त्याच्या बर्थ सर्टिफिकेटवर नाव सबीर होतं
हां,
आणि त्याला सगळे प्रेमाने सॅम सॅम म्हणायला लागले,
अच्छा अच्छा. आणि तिथे गेल्यावर तो शबीरचा सॅम झाला.
तर सगळं सॅमच झाला.
ओके ओके, मग तुम्हाला ती आता सवय होऊन गेली त्याला श्याम म्हणायची. Okay okay okay. बरं मग आता बाकी दुसरं कसं काय चाललंय, सगळं व्यवस्थित आहे ना?
एकदम व्यवस्थित एकदम. या ना घरी नवीन बंगल्यात.
नाही आता हे यायचं तर मला आहे तिथं, एक दोन कामही मी काढलेले आहेत, पण विषय नेमका असा आहे की आता वय पण झालेलं आहे, जास्ती दगदग पण होत नाही. आणि आता विचार चाललाय, अनिकेत आहे, अनु आहे, आता अनुचा तर जरा मी थोडं थांबतोय अजून, कारण तिचा अभ्यास व्हायचा आहे. पण विचार आहे का आज नाही तर उद्या लग्न तर करावं लागेल. आणि अनिकेत आहे, तोही आता म्हणजे तसं बघायला गेलं तर आपलं कर्तव्य आहे की बाबा मुलं तर काही म्हणत नाही, पण एक वय झाल्यानंतर आईबाबाला थोडी चुकचुक वाटते ना की बाबा आता कधी बघायचं चालू करायचं. तर हाय आता आम्ही प्रयत्नामध्ये.
चला, लवकरच आम्हाला लाडू खायला मिळणार.
लवकर बघा आता वसंतराव, जमलं तर आम्हाला पहिले अनिकेतचं करायचं आहे आणि मग तिचं अनुचं, कारण अनु हा आमचा जरा जिव्हाळ्याचा विषय आहे. पण सध्या तिचा अभ्यास वगैरे चालू आहे, तर एक दोन वर्ष अजून. अरे हा अनिकेत नाही आला अजून. एक मिनिट वसंतराव, मी जरा फोन लावतो, तो बाहेरच आहे. हा अरे अनिकेत, अरे कुठे आहे तू? अरे ये ना लवकर, इथं जेवण वाढलंय. आणि ते वसंतराव काका पण आले, तेही विचारत होते अनिकेत कुठे आहे. चल ये पटकन ये. हो ये, हो लगेच ये. हो येतोय, जवळच आहे, शेतामध्येच आहे.
हा,
हा ते सकाळपासून कसं आहे, ते आपले आत्माराम भाऊ आहेत ना, ते करतात नीट तसं सगळं, पण अनिकेतच्या मनात एक शंका असते की ते नीट काम नाही करत. आता तो माणूस माझ्याकडे खूप वर्षापासून आहे, पण असं आहे ना का ते जण त्याचं पटत नाही.
तरुण रक्त आहे.
हा आणि मी अनिकेतला सांगितलंय, अरे ते आत्माराम काका आहे ना आपल्या घरच्यासारखे, आणि आजपासून नाही, तुम्ही एवढे एवढे लहान होते ना तेव्हापासून ते माझ्याकडे आहे, आणि ते काय काम करतात ते मला माहिती आहे. पण आता तू जर त्यांना चिडून देशील ना तर तुझ्या देखत ते नीट नाही करणार. अरे अनु चल ना, बरोबर बरोबर ताटाची तयारी कर, आता अनिकेत येईलच. पहिले ह्यांना दे. या वसंत, ओळखलं का यांना कोण आहे ते?
हो, ते आपल्या जुन्या घराच्या शेजारचे ते वसंत काका ना?
अरे वा, ओळखलं तुम्हाला.
हो.
मला वाटलं लहान असशील तू, ओळखलं नसेल.
नाही ओळखलं ना.
चांगली आहे ओळख, आठवण.
अहो कसं आहे आता आम्हाला इथे येऊन पण खूप वर्ष झाली. जेव्हा मी यांना घेऊन आलो तेव्हा हे सगळे लहान लहान होते, पण तरी तुम्ही अधूनमधून येत जाता ना, म्हणून तिला आठवण आहे की वसंत काका. आणि आज तुम तुम्ही नसले तरी तुमचा विषय घरात होत राहतो, काय जुन्या आठवणीला आम्ही उजाळा देत राहतो. त्याच्यामुळं तुम्ही झाले वसंतराव, त्याच्यानंतर आपले दुसरे मित्र आहेत, ते सगळ्यांचे बाय हार्ट तिला नावं वगैरे सगळे लक्षात आहे.
छान छान एकदम.
हां, काय चाललंय तुझं?
काय नाही, डिग्री करते मी आणि कोर्स वगैरे चालू आहे. सॅमचं काय चाललंय काका सध्या?
अरे बा, तो आता सध्या यू एसला आहे ना, तो फिल्म मेकिंगचा कोर्स करतो तो.
हो का? आणि पुन्हा कधी येणार आहे इंडियामध्ये?
झाला तर शेवटचं वर्ष आहे आता, येईल थोडं पुढच्या वर्षी.
अ, आप्पा तुम्हाला ताट घेऊन येतो.
बघ आणलं तर बरं, भूक लई लागली मला.
हो, आणते.
नमस्कार काका, कसे आहेत?
बस.
कसे आहात भाऊजी?
ठीक आहे, सर्व मजेत आहेत.
माई आबा कसे आहेत? चला, मी तुम्हाला लोणचं घेऊन येते. हा, मग खिचडी.
चला आपा, येतो मी. चला काका, येतो मी.
ये. अरे अनिकेत, सध्या करतो काय तू?
हा. काय नाही काका, फार्मिंग करतोय.
अरे वा, फार्मिंग म्हणजे त्यात बरेचसे प्रकार आहेत, त्यातलं काय करतो तू?
काका, ऍक्च्युली ना आपल्या आंब्याची बाग आहे, मी ना ते एक्सपोर्ट करत असतो.
अरे वा,
हो. येऊ का काका? आत्माराम काकाला काम दिलेलं आहे आणि ते केलं का नाही ते बघतो मी. जरा घाई आहे, चला.
ये ये.